शिंदेंचं मिशन बी एम सी, नव्या वर्षात ठाकरेंचा पक्ष पुन्हा फोडणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. नव्या वर्षात पक्षाला अधिक भक्कम करत नवी उभारी देण्यासाठी uddhav thackeray प्रयत्नशील आहेत. दुसरीकडे यांना मोठे धक्केही बसणार आहेत. तीन वर्षापूर्वी eknath shinde यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत फूट पाडली आणि पक्ष ताब्यात घेतला. आता विधानसभा निवडणुकीनंतर ही पक्षात फूट पडणार आहे. पक्ष फुटीनंतर ठाकरेंना साथ देणारे माजी आमदार राजन साळवी हे शिवसेनेची मशाल सोडून भाजपाचे कमळ हाती घेणार असल्याचं वृत्त आहे. तर दुसरीकडे ठाकरेंचे मुंबईतील आमदार त्यांना सोडणार असल्याचे संकेत शिंदे गटाच्या खासदारांनी दिले आहेत. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर महायुतीने विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा पराभव करत सत्ता मिळवली. या निवडणुकीत ठाकरेंचे अवघे वीस आमदार निवडून आले. या निवडणुकीत अनेकांना पराभवाचा धक्का बसला होता. आता राजन साळवीनंतर आणखी काही विद्यमान आमदार ठाकरेंची साथ सोडणार असल्याचा दावा करण्यात आला आहे. शिवसेना उबाठाला आहोटी लागायला सुरुवात झाली आहे, अशी टीका शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी केली. माजी आमदार राजन साळवी हे ठाकरेंची साथ सोडणार असल्याचं वक्तव्यावरही त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. म्हस्के म्हणाले की उद्धव ठाकरेंना जोपर्यंत माणसाची गरज असते तोपर्यंत त्याला विचारतात, नंतर वाऱ्यावर सोडतात, असा हल्लाबोलही त्यांनी केला. ठाकरेंच्या शिवसेनेची बोट बुडणार ही सुरुवात झाल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. खासदार म्हस्के म्हणाले की शिवसेना ठाकरे गटाला आहोटी लागली आहे. आता मुंबईतील आमदारही त्यांची साथ सोडणार असल्याचा दावा केला आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक आहे, महायुती म्हणून लढण्याची तयारी आहे असंही त्यांनी म्हटलं. युतीचे नेते एकत्र बसतील आणि निर्णय घेतील. महापालिकेत युती नाही झाली तरी स्वतंत्रपणे लढण्याची देखील आमची तयारी असून तेवढी आमची ताकद असल्याचं खासदार म्हस्के म्हणाले. खासदार म्हस्के म्हणाले की आम्ही महायुती धर्म पाळणार. महायुती हे कोणते पद मिळवण्यासाठी झालेली नाही. महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा देण्याच्या दृष्टीने काँग्रेसच्या विरोधात लढण्यासाठी ही महायुती झाली आहे. त्यामुळे महायुतीचा धर्म प्रत्येकानेच पाळला पाहिजे. स्ट्राईक रेट किंवा कोणी कोणती जागा लढवल्या, कोणाच्या किती जागा जिंकून आल्या याला महत्त्व नाही. लोकसभेच्या दृष्टीने बघितलं तर आमच्या जागा जास्त आहेत असंही म्हस्के यांनी म्हटलं आहे. शिवसेना ठाण्याचा बालेकिल्ला असल्याने ठाण्याचा पालकमंत्रीपद शिवसेनेलाच मिळावं असं वाटतं, पण निर्णय नेते घेतील अशी सावध प्रतिक्रियाही त्यांनी यावेळी दिली आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.